दिवाळी तोंडावर आली तरी वसई विरार महानगरपालिकेने शहरातील रस्त्यावरचे खड्डे न विजवण्या संतापलेल्या बहुजन विकास आघाडीने खड्ड्याविरोधात पुन्हा एकदा आंदोलन केलं आहे पूर्व स्टेशन परिसरातील माजी सभापती निलेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यातच रांगोळी काढून त्यातच दिवे लावून प्रशासनाच्या विरोधात संताप व्यक्त केला आहे खड्डेमय रस्त्यामुळे नागरिकांची खूप गैरसोय होते अशातच गणपती नवरात्री त्यानंतर आता दिवाळी तोंडावर आली तरी पालिकेला शहरातील खड्डे विजवण्यास जाग येत नसल्याने हा आंदोलन करण्यात आला आहे मात्र ह्या सगळ्या प्रकरणावर माजी सभापती निलेश देशमुख यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया आम्ही बऱ्याच वेळा आपल्या वसई शहर महापालिकेत खड्ड्यामुळे नागरिकांची खूप गैरसोय होत आहे वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला म्हणून त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई काही झाली नाहीये यापूर्वी गणपती उत्सव असताना पूर्ण खड्ड्याची मरम्मत केली जायची परंतु या प्रशासनाच्या काळामध्ये आणि या वर्षी बिलकुल खड्डे आता दिवाळी आलेली आहे तरीही खड्डे पूर्ण भरले जात नाही तुम्ही आता बघत असाल गेले चार दिवसापासून आपला हायवे हा पूर्णपणे बंद होता त्या ठिकाणी मुलांची जी काही बस अडकली होता त्याची पण तुम्ही बातमी बघितलं असेल पूर्णपणे या विभागात वसई विरार शहराच्या पूर्णपणे ठिकाणी खड्ड्यामुळे नागरिक हैराण केले आहेत या ठिकाणी मुलांच्या सावसेनाचा मार्ग पूर्णपणे सामील आहेत या ठिकाणी जे काही आजार लोक असतील यांनाही या ठिकाणी असल्या करून त्रास होत आहे आणि प्रशासन भिन्न बसलेलं आहे कुठल्याही प्रकारचा प्रशासन गाठ येत नाहीये मागे आम्ही मोर्चा पण दिला तरी सुद्धा आम्हाला आश्वासन आम्ही दोन दिवस करू पण आजगार त्यावर कुठलीही कारवाई झालेली नाहीये म्हणून आम्ही यावेळी ठरवलं की यावेळी नागरिकांना जर या प्रशासन खड्डे घातला असेल तर या खड्ड्याची दिवाळी आपण साजरी करूया म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन आम्ही सर्व तोंडपर्यंत नागरिकांनी हात ना घेतलेलं आहे खड्ड्याची दिवाळी म्हणून आता तरी हे झोपलेलं प्रशासन जागे झालं पाहिजे गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे यांनी आता तरी या ठिकाणी जाग घेऊन हे खड्डे लवकरात लवकर भरतील अशी हो अपेक्षा करतो या ठिकाणी नागरिकांना ज्या पद्धतीने टॅक्सी वसुली केली जाते ज्या ठिकाणी तत्परता दाखवली तशी तत्परता ही काम करताना पण दाखवली पाहिजे आणि हे खड्डे पण भरून नागरिकांना दिलासा दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे